Good morning family. आजचा दिवस असा आहे की आज पुन्हा आहे पुणा दौरा. आपण चाललेलो आहोत पुण्याला. तर तिथे लाडकी बहीण योजनेचीच कार्यशाळा आहे. ते योजना कशी चालणार आहे, योजना कशी राबवणार आहे, सर्वांच्या समोर असं चाललेलो आहोत. इथे खरं तर माझं काम नव्हतं, पण चला एक वरिष्ठांनी आपल्याला चूज केलेलं आहे. तर प्रत्येक वेळी असं टार्गेट असतं की पात्रतेला पात्र ठरणं. हे सगळे अंगणवाडी सेविका आहेत, आज आहेत त्या आणि त्यांचे वरिष्ठ. तर अशी ही जर्नी असणार आहे. मग तिथे पूर्ण स्टाफ आम्हाला दिलेला आहे. मग आरोग्य विभागाचे असतील, तहसीलचे काही कार्य अधिकारी वर्ग आहे, अशी पूर्ण टीम आहे आणि खूप भारी वाटतं खरंच की जर तेव्हा डेअरिंग केली नसती तर आता काही झालेलं नसतं. आणि खरंच प्रत्येक गोष्टीला मी म्हणते ना की प्रत्येक दिवस माझ्यासाठी काहीतरी चांगलं घेऊन येतो आणि मला ते चांगलं, माझ्यासाठी चांगलं आउटपुट आहे, मला ते आउटपुट पुढे द्यायचं आहे. त्याच्यामुळे सतत प्रवास, सतत प्रवास. तुम्ही बघू शकता की सतत म्हणजे ते दगदगच आहे. तर पण बाहेर पडणं हे पण तेवढंच तितकंच टफ आहे आणि मी तेवढं ते काय म्हणे तो टास्क मला पूर्ण करायचा असतो आणि होतो तो. त्याच्यामुळे ते भन्नाट आणि भारी वाटतं खरं तर. बघूया आता आजची जर्नी अजून पुढे काय असणार आहे, तर त्याचा मी व्हिडिओ बनवणार आहे. मस्तपैकी नियोजन सुरू झालेलं आहे.
कोणाला रुबीनाला केलंय ना, पण ते अजून तिकडेच आहे ना हो? बाई तिथंच आहे ना?